सतरा वर्षांचा इतिहास, तीन वेळा झालेली निराशा आणि असंख्य चाहत्यांचं स्वप्न अखेर प्रत्यक्षात उतरलं. I P L दोन हजार पंचवीसचे विजेतेपद रॉयल चॅलेंजर्स बेंगळुरू संघाने आपल्या शिरपेचात रोवलं आहे. अहमदाबादमधील नरेंद्र मोदी स्टेडियममध्ये झालेल्या अंतिम सामन्यात पंजाब संघावर आरसीबीने लक्षणीय विजय मिळवला. आपल्या आवडत्या संघाच्या विजयासाठी आतुरतेने वाट पाहणाऱ्या बेळगावातील चाहत्यांचा आनंद गगनात मावेनासा झाला आणि प्रत्येक गल्लीत उत्सवाचं वातावरण होतं. बेळगावच्या राणी चन्नम्मा चौकासह अनेक सार्वजनिक ठिकाणी I P L अंतिम सामन्याचे थेट प्रक्षेपण पाहण्यासाठी विशेष व्यवस्था करण्यात आली होती. आरसीबीचा विजय निश्चित होताच चाहत्यांच्या आनंदाला पारावार राहिला नाही. सामन्यानंतर विराट कोहलीने "ह्यावेळी कप आपलाच" असं उच्चारलं तेव्हा आरसीबीचे चाहते जल्लोषात नाचू लागले, आपले प्रेम प्रकट केले. आरसीबीने अंतिम सामना जिंकावा यासाठी चाहत्यांनी जेवढ्या देवांची प्रार्थना केली नव्हती तेवढे देव उरले नव्हते. राज्यातच नव्हे तर देशभरात कोट्यवधी चाहत्यांनी शुभेच्छा दिल्या होत्या. आरसीबीचा विजय होताच चाहत्यांच्या जल्लोषाचा आवाज आकाशाला भिडला. दिवाळी आली की काय असं वाटावं अशा पद्धतीने फटाक्यांची आतिषबाजी करून या स्वरूपात उत्सव साजरा करण्यात आला. Vinod Kolkar, K M M Marathi, Belgaum.